वरून आता लढाई सुरू झालेली अजित पवार म्हणतात ही उपसा सिंचन योजना मीच मंजूर केली ठीक आहे ना मी सांगतो ना पुरंदर लोकांना सगळ्यांना ठरत आहे कुणी काय केलं हे सत्तेच आहे त्यांनी आम्हीच केलं असं सांगण्याची भूमिका घेतली ते सत्तेत त्यामुळे आम्ही त्याचं काही भाष्य करणार नाही लोकांना माहिती हे कुणी केलं सर राज्यसभा निवडणूक जी आहे ती बिनविरोध झालेली आहे मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या खासदारकीचा कार्यकाळ बाकी असतानाच त्यांना पक्षाकडून उमेदवारी दिली गेली असं एक तांत्रिक कारण सांगितलं जाते की आपल्या पक्षाचं राज्यसभेमध्ये टू थर्ड मेजॉरिटी आहे कदाचित त्यांच्यावरती आपल्या कारवाई होऊ शकली असती ही कदाचित कारवाई टाळण्यासाठीच त्यांना उमेदवारी पुन्हा देणार त्यांच्या त्यांना त्यांनी पुन्हा उमेदवारी येईल असे काहीच नाही साहेब सातत्यानं नवनवीन जे प लोक आहेत ते भाजपमध्ये जात आहेत जे अनेक वर्ष पदं भोगलेली दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले आहेत कसं बघता याकडे तुम्ही असं की त्याला अलीकडच्या काळामध्ये काही यंत्रणा हे अतिशय महत्वाचे झाले कलेक्शन असेल असेल आणखी काही संस्था आहेत या सगळ्या संस्था तिथे प्रभावी आहेत आणि राज्य कर् राज्यकर्त्यांच्यावर किंवा राजकारणात असलेल्या निरोगी लोकांच्यावर त्याचा वापर कसा आपण करू शकतो याची उदाहरणं हल्ली बघायला मिळतात तशीच उदाहरणं जी आहेत तीच या पक्षांतराच्या संबंधाची भूमिका जे लोक करत आहेत मांडत आहेत आहे साहेब जरांज पक्षाकडून केली जाते विशेषतः आता संपूर्ण देशाचं लक्ष बारामतीकडे लागलेलं आहे किंवा या मतदारसंघाची चर्चा होते मोठ्या प्रमाणावरती उपमुख्यमंत्री काल बारामतीमध्ये होते ते बारामतीकरांना असं आवाहन करत आहे की आता बारामतीकरांची खरी कसोटी आहे भावनिकतेच्या मुद्द्याच्या पाठीमागे जायचं की विकासाच्या पाठीमागे उभं राहायचं हे बारामतीकरांनी ठरवायचंय जर माझ्या विचाराचा खासदार निवडून दिला नाही तर मी विधानसभेला उभं राहणार नाही असं उपमुख्यमंत्री सातत्यानं सांगते असं हा प्रत्येकाचा व्यक्तिमत्व काल आहे भावनात्मक हे आमच्याकडनं करण्याचं काही कारण नाही आणि त्याचं कारण मृत्यू वारावृत्तीवर लोक आम्हा लोकांना वर्षवर्ष वर्ष त्यामुळे आमच्याकडून भावनात्मक तफील करता येणार नाही करण्याची आवश्यकता नाही पण ज्या पद्धतीने वेळ त्यांच्याकडनं भूमिका मांडली जाते ती पद्धती त्यांची भाषा ही त्याचे वेगळं सूचवतात आणि त्याची नोंद संबंध संसद्यावर राजेचं निश्चित घेईल आणि योग्यचा निर्णय घेईल कालच्या भाषणामध्ये अजितदादानी सांगितलं की संपूर्ण पवार कुटुंबीय मला एकट्याला वेगळं पाडण्याचा प्रयत्न करते आपल्या <laughs> सर्वांची साथ पाहिजे की उमेदवार कुणी असेल निवडणुकीत जाता मतदारांशी साथ मांडण्याचा अधिकार आहे आणि त्या त्यांनी काय केलं असेल तर ते असेल पण संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या एका बाजूला आहेत आणि मीच एकटा असं सांगणार याचा अर्थ लोकांना स्वतः भावनात्मक भूमिका मांडून त्यांची सहानुभूती ही मिळवण्याचा प्रयत्न त्याच्याकडे दिसतो एका बाजूला अजित पवार गटाकडून जे जर काही कार्यकर्ते शरद पवार गटात त्यांना दमकवल्याचा देखील प्रकारी सांगितले आहेत की आम्हाला टेलीफोन येत आहेत आम्हाला मिळवलं जातं आम्हाला जम जाते जी जाते तुला एखादा मिळून बसवून सांगितलं जातं वगैरे अनेकांच्या ठीक आहे हे होतं या सगळ्या गोष्टी कधी बारामती मतदारसंघात नव्हत्या तर पहिल्यांदाच यावेळेस पाहायला मिळेल बारामती वीस तारखेला अधिवेशन ठेवलेलं आहे सरकार चाल दखल करत असं वाटतं माहिती नाही तर सरकार विधानसभेच्या समोर नक्की काय प्रस्ताव असता येईल तो अधिक त्याशिवाय त्याच्यावर भाष्य करता येणार नाही पण आम्हाला लोकांची इच्छा असते की त्यांची सरुद्ध नीट राहावी त्यांनी उपचा मार्ग शोधून प्रश्न सोडवण्याच्यासाठी विचार देण्याचा मार्ग शक्य आहे का हे जरूर कळावं लोकांची सहानुभूती करणार आहे प्रश्न सुचावा असं लोकांनाही वाटतं आणि त्यासाठी राज्य सरकारने सवंज भूमिका लोकांना सहकार घ्यावीदार सुप्रिया सुळे यांच्याबरोबर लढत कुणाचीवाला परंतु काल सुनेत्रा पवार यांचा कार्याचा चित्ररथ बारामतीमध्ये फिरू लागलाय ननंद नंद लढत होती कसं बघता आपण लोकशाहीमध्ये योजनेला उघड राहायचा प्रत्येक कसा अधिकार आणि तो अधिकार तुम्ही गाजूत असेल तर त्या संबंधीची चाचणी करण्याची काही काळजी नाही आपण आपली भूमिका लोकांच्या समोर मांडावी लोकांना गेल्या पंचावन्न साठ वर्षामध्ये लोकांनी काय काम केलं हे लोकांना माहिती आहे इथं उभ्या राहिलेल्या ज्या संस्था आहेत त्या कधी भासू नयेत आता उदाहरणार्थ विद्यापीठ प्रतिसाद ही संस्था स्थापन होऊन आज दरफा चौपन्न वर्ष झाली आज कृष्ण विकास प्रतिसाद ही संस्था सुद्धा एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन झाली या संस्था ज्या काळात स्थापन झाल्या त्या काळात आज अजून करणारे काय वयाचे होते त्याचं त्यांनी कॅल्क्युलेशन केलं तरी त्यांच्या लक्षातील लोकांच्या लक्षात लक्षातील की या प्रकारची भूमिका मांडणं तिसवत योग्य आहे आणि म्हणून तुम्ही उभं राहत असे जरूर अधिकार आहे लोकशाहीमध्ये उभं राहणं त्याची भूमिका मानण्याची त्यांचा अधिकार आहे

साहेब सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आमदार अपात्र संदर्भामध्ये विधानसभा अध्यक्षांकडे याचिका जी आहे ती प्रलंबित होती विधानसभा अध्यक्षांनी त्यावरती निर्णय दिलेला आहे जी याचिका दाखल केलेली होती ज्याच्यामध्ये नऊ मंत्र्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये शपथ घेतली म्हणून त्यांना अपात्र ही मागणी होती मात्र दोन्ही गटाचे आमदार जे आहेत ते अपात्र झाले नाही विधानसभा अध्यक्षांनी हा मध्यम मार्ग काढलाय अशी पुढे विधानसभा अध्यक्षांच्या निकालाचं कसं विश्लेषण त्याची खात्री मला होती आमच्या सरकारला आणि त्याचं कारण विधानसभेच्या अध्यक्षाला पदाला आहे ती फती त्यांनी आणि ते फिरतील असं वाचते नव्हतं तसा भागाचा निर्णय त्यांनी घ्यावा दोन्ही बाजूचे अशा प्रकारचा निर्णय याच्या आधी त्यांनी शिवसेनेच्या लोकांच्या संदर्भात घेतला त्यामुळे त्याच निर्णयाची पुनरावृत्ती हा लोकांच्या निर्णयाचा वस्तू त्यांनी घेतले पण पक्ष आणि चिन्ह यासंबंधीची भूमिका निवडणूक आयोगाने घेतली किंवा सभापतींनी घेतली आमच्या हस्ते ही आम्हा लोकांना न्याय न है आहेच पण पदाचा गैरवापर कसा होतो याचं उदाहरण देशासमोर देण्याच्या संबंधीचा हा निर्णय आहे आणि त्याला फायदे आलं फक्त स्वराच्या कोर्टामध्ये जाणार आणि आम्ही सूक्षण कोर्टामध्ये हे प्रकरण काल दाखल केलेलं आहे आमची अपेक्षा आहे आमची सूक्षणकर्ताना विनंती राहणार आहे निवडणूक जवळ लागल्यात तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आत्ता फरे अनेक निर्णय अशा प्रकारचे झाले पण पक्ष आणि खुणा दुसऱ्यावर देणं हे कधी धरलं नसतं सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थ स्थापना कुणी केली या पक्षाची उभारणी कुणी केली हे माहीत असताना सुद्धा नोसुसिती पक्ष अन्य लोकांच्या हातात देणं खुण्याचं हा एक प्रकारचं अन्य अन्याय करणारं लिहिले आणि त्याला सुप्रीम कोर्टात जेव्हा आमचे कधी नाही केंद्रीय निवडणूक आयोगाचा निकाल येण्याच्या आधी अजित पवार गटातले नेते वारंवार उभे सांगत होते की पक्ष आणि चिन्ह आम्हालाच मिळेल सुप केंद्रीय निवडणूक आयोगानं सुद्धा तसाच निर्णय दिला हे सगळं ठरवून करण्यात आलं किंवा केंद्रीय यंत्रणांवरती दबाव आहे असं सांगितलं की त्याच्या अनेक लोकांनी कुठल्याही येतो त्या दोन्ही गोष्टी आम्हाला इतक्या दिवसात मिळतील हे ठिकठिकाणी जायचे तेव्हाच आमचे लक्षात आलं होतं की हे सगळं शेती करून घेतले जे निर्णय हे निर्णय असेच होणार आहे इतर असे अन्याय करतच निर्णय येणार आहे आणि असल्याला खुशी जाहीर ठेवायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही भारतात तोटा जायचा पूर्ण आहे साहेब सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती गाजतोय विशेषतः धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं सांगितलेलं होतं की आम्ही लवकरात लवकर निर्णय देऊ मात्र हायकोर्टानं असं सांगितलेलं आहे की अनुसूचित जातींना जर जा आरक्षण द्यायचं असेल तर तो अधिक राष्ट्रपतींचा सुद्धा नाही तर संसदेमध्येच कायदा करावा लागेल हे असं असताना सुद्धा समाजाची फसवणूक करण्यात आली किंवा वारंवार आश्वासनं देण्यात आली असं तुम्हाला वाटते देशाच्या फार्लिमेंटमध्ये आहे भाजपचं बहुमत असलेल्या सरकारने विरोधी पक्षाची जर चर्चा केली तर ते सुद्धा नगर या वाटेचे जे घटक आहे मुस्लिम असतील लिंगायत असतील आणखी कोणी असतील त्यांना जर आरक्षण देण्याच्या संबंधीचा प्रस्ताव आणत असतील तर त्यांचं ऑपोजिशनचं सुद्धा साथ आणि सहकार्य मिळायची शक्यता आहे असं असताना एक वेगळी भूमिका कोर्चा मान्य जेणेकरून या घटकांना आरक्षण देण्याच्या संबंधीची खबरदारी बाजू सरकारने घ्यायची हे आवश्यकता होती की न घेतल्यामुळे हा निकाल लागलेला आहे आणि या वर्गाला एक प्रकारचे त्यांच्यावर अन्याय झाले होता अजिबात नाही धनंजय जे काय ते मुंडे जे म्हणजे त्यांनी राष्ट्रवादीमध्ये जो त्यांचा तालखंड गेला त्याच्या किती ते वर्ष आधी आभार हे पक्षाच्यासाठी काम करतो त्यांनी देश देशपातळी काम केलं देशाच्या तरुणांचं नेतृत्व केलं महाराष्ट्राच्या विधिमंडळावर काम केलं आणि राज्य मंत्रिमंडळामध्ये सुद्धा काम त्यामुळं पक्षाची भूमिका मांडण्याचा त्यांना अधिकार आहे त्यांनी त्याची वेगळी भूमिका घेतली असं नाही आणि जितेंद्र आव्हाडांनी काय बोलावं हो यासंबंधीचं मार्गदर्शन अन्य लोकांनी करण्याची काही आवश्यकता नाही सभेची आपली सभा कधी होणार आहे म्हणून अजून काही चालू ठरली नाही साहेब धनंजय यांचा आवडावर गंभीर आरोप झालेला आहे दोन्ही पवारांमध्ये अंतर पाडण्याचं काम आव्हाड यांनी केलंय तर जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे यांना बाजूला करून स्वतः जितेंद्र